टीव्हीवर एखाद्या भूमिकेत अभिनेत्याला पाहून आपलं लग्न याच्याशीच होणार असं गमतीनं म्हणणं आणि काही वर्षांनी त्याच्याशीच लग्नगाठ बांधणं, अगदी फिल्मी वाटतंय ना हे सगळं? पण हो, अगदी खरं आहे हे सगळं. हीच फिल्मी लव्ह स्टोरी आहे ती अभिनेता jitendra joshi आणि त्याची पत्नी मिताली जोशी यांची. मारवाडी कुटुंबातला जितेंद्र आणि मराठमोळ्या सीकेपी कुटुंबातून आलेली Mitali Deshmukh यांची लव्ह स्टोरी अगदीच हटके आहे. तुकाराम, दुनियादारी, काकण ते हिंदीतील सेक्रेड गेम्स, बेताल अशा गाजलेल्या चित्रपटांमधून आणि वेब सिरीजमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा मराठमोळा अभिनेता म्हणजेच jitendra joshi. गेली अनेक वर्ष जितेंद्र अर्थातच जितू प्रेक्षकांचा लाडका अभिनेता बनलाय, पण त्याची ही लव्ह स्टोरी फारच कमी जणांना माहीत असेल. जितेंद्रनं नाटक आणि मालिकांमध्ये लहान मोठी कामं करत आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. जितेंद्रची पत्नी मिताली जोशी म्हणजेच माहेरची मिताली सतीश देशमुख. मितालीनं जितेंद्रला पहिल्यांदा टीव्हीवरच्या बहुरूपी या कार्यक्रमात पाहिलं होतं. त्यावेळी मिताली फक्त 16 ते 17 वर्षांची होती. तर एका मुलाखतीत तिनं सांगितलं होतं, जितेंद्रनं या कार्यक्रमात नाटकातील एक लहानसा पॅच सादर केला होता, पण त्यातील जितेंद्रची ती भूमिका आणि तो सहज सुंदर अभिनय पाहून ती मैत्रिणीला सहज म्हणाली, माझं याच्याशीच लग्न होणार, मला या मुलाशी लग्न करायचंय. अगदी गमतीनं ती हे बोलून गेली. तर याच घटनेच्या एकच आठवड्यानंतर जितेंद्रनं मितालीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि मितालीनं जितेंद्रला त्यावेळी प्रत्यक्षात पाहिलं. तर पुढे नाटकातली आवड आणि जितेंद्रसोबत ओळख व्हावी, आणखी मैत्री वाढावी यासाठी मितालीनं ललित कला केंद्रात ॲडमिशन घेतलं व तिथेच तिनं ग्रॅज्युएशन देखील पूर्ण केलं आणि त्यामुळेच दोघांचीही चांगली ओळख होऊ लागली. पण मितालीनं आपल्या मनातल्या भावना कधीच जितेंद्रसमोर व्यक्त केल्या नव्हत्या. त्यावेळी तिनं जितेंद्रला काही पत्रसुद्धा लिहिली होती, मात्र ती त्याला कधीच दिली नाहीत. दरम्यान मिताली ही मूळची नाशिकची, मात्र नंतर ती पुण्यात शिफ्ट झाली. तर जितेंद्र हा पुण्याचाच. मात्र याच वेळी या लव्ह स्टोरीत ट्विस्ट सुद्धा आला होता. जितेंद्रला मितालीचीच एक मैत्रीण आवडायची व ही गोष्ट मितालीला देखील माहीत होती, पण त्या दोघांचंही कधीच अफेअर नव्हतं. तर मितालीला आपण आवडतो हे एव्हाना जितेंद्रला कळलं होतं व त्याच्याही मनात मितालीसाठी भावना निर्माण होऊ लागल्या. एक दिवस रात्री त्यानं मितालीला फोन करून आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. ही गोष्ट होती 2003ची. तर यावर मितालीनं उत्तर दिलं होतं, जर सकाळी देखील तुझ्या मनात हेच असेल तर आपण यावर बोलू. परंतु त्यानंतर जितेंद्रचा मोठा अपघात झाला. तब्बल 7 दिवस तो कोमात होता. पण कोमातून बाहेर आल्यानंतर दोघांचंही बोलणं झालं. तर ही प्रेम कहाणी काहीशी पुढे सरकली.
मितालीला लेखनामध्ये प्रचंड रस वाटू लागला. काही मालिकांचं तसेच गीतांचं लेखन तिनं केलंय, तर नाटकातही ती सक्रिय होती.
फार फोफावलं नव्हतं, मोबाईल माझ्याकडे नव्हताच, त्यामुळे जर रेग्युलर SMS किंवा हा काही मुद्दा नसायचा. आणि मला मुळात ह्यांनीच माझ्या मैत्रिणीकडे असताना एकदा सांगितलं होतं की तू लिहितेस बरं, तू बरं लिहू शकतेस. आणि त्या गोष्टीवर मी खूप प्रामाणिकपणे विश्वास ठेवला आणि मग मी लिहू लागले. म्हणून मी पत्र लिहिली, नाहीतर मी नसती लिहिली कदाचित.
खूप सुंदर पत्र लिहिलं, खूप सुंदर पत्र. आणि मला मैत्रिणीने सांगितलं की अशी अशी पत्र तिने लिहिलेली आहेत तुला वेळोवेळी. मग ललित कला केंद्रात हिला एक सोलो परफॉर्मन्स द्यायचा होता. तर ती म्हणली मला काही मिळत नाही लिहायला आणि काही काय करू मला कळत नाही, म्हणून मी एका रात्रीत बसून काहीतरी मी लक्कन हसते नावाचा एक काहीतरी उतारा लिहिला. आणि तो इतका मॅडछाप होता, इतका ॲब्सर्ड की त्यामध्ये कविताही होती, त्यामध्ये तिच्याबद्दल होतं, त्यामध्ये सर्रियल गोष्टी होत्या, काय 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 होतं. आणि मी तिला वाचून दाखवलं आणि तिला ते इतकं आवडलं. ती म्हणाली मला हे आत्ता हवं. म्हटलं मी देतो पण ती पत्र दे. तर ती म्हणाली होती की मी देणार नाही. मी म्हटलं मांडवली झाली.
अच्छा, मांडवली झाली तुमची.
मग त्या बोलीवर तिनं शेवटी ते मला हे दे म्हणून ती पत्र दिली. आणि मग इव्हेंच्युअली मी प्रत्येक रात्री एक एक पत्र उघडायचो आणि त्या पत्राला उत्तर लिहायचो, जणू हे आत्ता वाचतोय आणि मला आत्ता काय वाटतंय त्याबद्दल असं लिहून दिलं.
पण एक कवी मनाच्या लोकांचा हा रोमॅन्स अद्भुतच असतो.
नाही, खरं सांगू का, तेव्हा कवी मन असंही नाही, मी फार वल्नरेबल सिच्युएशन मध्ये होतो आणि असतोच बऱ्याच वेळेला. आणि ती खूप खंबीर होती की नाही आहे मी तुझ्या पाठीशी. पण मग अफेअर झालं, मग किती 2-2.5 वर्ष, दीड वर्ष, 1.5-2 वर्ष असंच काहीतरी.
1.5 वर्ष, दीड साधारण ऑलमोस्ट मोठा मोठा. हां.
पण भेटी झाल्या, सगळं झालं. पण मग पुन्हा एकदा ना मला कोणी बांधून ठेवू लागलं, हे कर, असंच कर, तसं करू नको, हे नाही ते नाही, असं करायला लागलं की मग मी त्या माणसापासून तुटतो आणि मी लांब होतो.
आणि यानंतर जितेंद्र आणि मितालीचं ब्रेकअप झालं. त्यानंतर जितेंद्र पुन्हा एका नाटकात काम करू लागला. तर जितेंद्र या नाटकात असल्याचं कळल्यावर मितालीनं देखील नाटकाच्या कॉस्ट्यूमसाठी काम करायला सुरुवात केली. या दरम्यान 2 ते 3 वर्षांचा काळ लोटला होता. पण या निमित्तानं जितेंद्र आणि मितालीचा पुन्हा संवाद सुरू झाला. तर एक दिवस जितेंद्रनं पुन्हा एकदा मितालीला प्रपोज केलं. तर यावेळी थेट लग्नच करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मात्र यावेळी मितालीच्या कुटुंबियांनी या लग्नाला विरोध केला, पण जितेंद्रनं त्यांची समजूत घातली. माझ्या इतका चांगला मुलगा मितालीला मिळणार नाही आणि भेटलास तर मी स्वतः त्यांचं लग्न लावून देईल असं तो म्हणाला. तर पुढे कुटुंबियांनी देखील या लग्नाला संमती दिली आणि यानंतर 2009 मध्ये दोघांचंही लग्न झालं. मिताली आणि जितेंद्रचा लग्नाच्या अनेक वर्षानंतर देखील सुखाचा संसार सुरू आहे. तर दोघांनाही रेवा नावाची एक मुलगी सुद्धा आहे. तेव्हा जितेंद्र आणि मितालीची ही हटके आणि फिल्मी लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.